एवढं सांगेन जा जा की मला या लोकांनी ज्या आणि मी सांगितले की फिटनाच्या येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली जी म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारले शॉर्ट तुम्हाला माहिती असेल कुठे गेला कुठे गेले चार दिसा लंबी लंबी मारले म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार नक्की या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी भेटी दिल्या बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या काय बोला त्यांच्या मी एवढं सांग जे प्रें प्रेम ते लोकांनी दाखवलं जे प्रेम मला मलाय आणि मी इथे आलो ते नव्हतो आणि मग इथे आलो पण बायको अजून वाट बघतो नाही आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय नवीन वर्षासाठी काय सांगणार नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय कर दाबू नको पे आणि एन्जॉय करा लाईफ एन्जॉय करा